आज जर मी तुम्हाला सांगितलं की मी आज तुम्हाला अशा एका बिल्डिंगबद्दल सांगणार आहे की जी बांधताना अजिबात सरळ रेषेत बांधलेली नाही आहे, त्यामध्ये एकही अँगल हा नव्वद अंशामध्ये नाही आहे किंवा एकही गोष्ट, कुठलं फीचर, एलिमेंट हे सरळ रेषेत नाही आहे, पण तुम्ही कुठल्याही अँगलनं बघितलं तरी तुम्हाला ती बिल्डिंग ही व्यवस्थित रेक्टँगलमध्ये, आयताकृतीच दिसणार. हे जर सांगितलं तर तुम्हाला काय वाटेल की एकदम भन्नाट आहे ना काहीतरी. नमस्कार, मी Vijayashree Abhyankar. आज आपण बोलणार आहोत parthenon या ग्रीसमधल्या एका जुन्या पौराणिक बिल्डिंगविषयी. यापूर्वी आपण कंबोडिया किंवा भारतातलं राणी की वाव, चौसष्ट योगिनी टेम्पल याबद्दलची माहिती घेतली होती, परंतु आज आपण एका वेगळ्याच देशात जाणार आहे आणि चारशे बत्तीस बी सी ख्रिस्तपूर्व काळातल्या या बिल्डिंगबद्दल, त्याच्या अनेक रूपांबद्दल किंवा अनेक जन्मांबद्दल असं म्हणू, मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. आम्ही जेव्हा अथेन्सला गेलो त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला बघायचं होतं ॲक्रोपोलिस. ॲक्रोपोलिस म्हणजे एक डोंगर, एक हिल, आणि त्यावर बांधलेलं एक जुन्या काळातलं मंदिर. अं त्यात विशेष काय आहे? मंदिरासारखं मंदिर. हां, पण त्याच्याबद्दलच आज मी माहिती सांगणार आहे की हे मंदिर ग्रीक लोकांचं, ग्रीक सिव्हिलायझेशन किंवा ग्रीक संस्कृती ही आपल्या हिंदी संस्कृतीसारखीच खूप जुनी पुराणी आहे. आणि आपल्याला पायथागोरसची ओळख तर आहेच, तर पायथागोरस किंवा अलेक्झांडर the great किंवा सॉक्रेटिस हे सगळे ग्रीक लोक होते आणि ते उत्तम आर्किटेक्ट्स होते, उत्तम इंजिनियर्स होते, गणिती होते आणि त्यांची संस्कृती ही सुद्धा आपल्या भारतातल्या हिंदू संस्कृतीसारखीच अतिशय ॲडव्हान्स्ड होती. आणि गंमत म्हणजे ग्रीक मायथॉलॉजी म्हणजे ग्रीकच्या ग्रीकांच्या ज्या पौराणिक कथा आहेत त्या आणि आपल्या हिंदूंच्या पौराणिक कथा याच्यामध्ये भन्नाट साम्य आहे. तर अशाच एका त्यांच्या पौराणिक देवतेचं हे मंदिर त्यांनी बांधलं होतं चारशे बत्तीस ख्रिस्तपूर्व काळामध्ये, म्हणजे आजपासून जवळजवळ अडीच हजार वर्षापूर्वी. आणि ते बघायला <clears throat> आज आम्ही जाणार होतो. तर ह्या अक्रोपोलिसच्या हिलवर सगळ्यात टॉपला हे एक असं भव्य मंदिर आहे आणि त्या कॉम्प्लेक्समध्ये अजूनही बाकीच्या गोष्टी आहेत, जसं की एक सतरा हजार लोकांना बसता येईल एवढं मोठं स्टेडियम, कारण ग्रीक लोक यांना नाटकांची, गायनाची आणि खेळांची अत्यंत आवड होती आणि त्यामुळं स्टेडियम हा त्यांच्या जीवनाचा इंटिग्रल पार्ट होता आणि म्हणूनच त्यांनी ते स्टेडियम बांधलं होतं. आज ते भरपूर उखडलेलं आहे किंवा उद्ध्वस्त झालेलं आहे. तिथून पुढं गेल्यानंतर आपल्याला अजून एक छोटं स्टेडियम दिसतं आणि तिथं पाच हजार लोकांना बसायची व्यवस्था आहे. हे अजूनही वर्किंग, म्हणजे तिथं अजूनही प्रोग्रॅम्स होतात आणि तिथं प्रोग्रॅम्स करणं हे खूप सन्मानाचं मानलं जातं, परंतु ते बांधलं गेलंय सहाव्या शतकामध्ये. याच्याहून पुढे आपण जसं जातो तर तिथून पुढे आपल्याला ॲक्च्युली हे जे मंदिराचा परिसर आहे याची सुरुवात होते. तर ह्याची थोडीशी मायथॉलॉजीची मी ओळख करून देते तुम तुम्हाला त्यांच्या पुराणाची, की इथं देवीचं मंदिर आहे आणि त्या देवीचं नाव आहे अथिना the Parthenos. म्हणजे पार्थिनॉस म्हणजे कुमारी. सो आपण कसं कन्याकुमारी म्हणतो तसं कन्याकुमारी अथिना या देवीचं हे मंदिर आहे. आणि त्याच देवीचं मंदिर त्यांनी तिथं का बांधलं ह्याच्या मागची एक छोटीशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. त्यांचे दोन देवत, एक पसायडॉन आणि अथिना. पसायडॉन हा समुद्री देव आहे, जे की साहजिकच आहे, कारण की ग्रीस हा समुद्र किनाऱ्यावरचा देश, त्यामुळे समुद्राला महत्त्व आहेच. म्हणून पसायडॉन हा त्यांचा समुद्री देव आणि अथिना ही त्यांची गॉडेस ऑफ विजडम, म्हणजे आपल्या सरस्वती देवीसारखी बुद्धिमत्तेची देवता. पण ही नुसती बुद्धिमत्तेची नाही आहे देवता, तर ती वॉरियर क्वीन पण आहे, म्हणजे ती युद्ध कौशल्य असलेली पण आहे. या दोन देवांना त्यांनी आमंत्रित केलं आणि सांगितलं की जो देव आम्हाला चांगली गिफ्ट देईल त्या देवाला आम्ही ग्रामदेवतेचा मान देऊत. तर पसायडॉन यांनी त्यांच्या त्रिशूळानं तिथे एक मोठा खड्डा केला आणि त्यातून पाण्याचे झरे तयार झाले. तर पाणी तर एकदम छान गिफ्ट, परंतु प्रॉब्लेम असा होता की हे पाणी खारट होतं, त्यामुळे पसायडॉनचं तर पत्ता कट. अथिनानं जे गिफ्ट आणलं होतं ते होतं ऑलिव्हचं झाड आणि ऑलिव्हच्या झाडाची फळं, पानं आणि लाकूड या सगळ्याचा उपयोग होतो, जसं आपलं नारळाचं झाड आहे. त्यामुळं लोकांना असं वाटलं की अथिनानं जे आणलेलं गिफ्ट आहे ते आम्हाला रोजच्या जीवनामध्ये अतिशय उपयोगी आहे आणि म्हणून ग्रामदेवतेचा मान मिळाला देवी अथिनाला, कन्याकुमारी अथिनाला, आणि तिच्याच नावावरनं त्या शहराचं नाव पडलं अथेन्स. आता हे पार्थिनॉन जे बांधलं, अथिना पार्थिनॉसचं मंदिर, तर त्यावेळी ते बा बांधण्याचं कारण असं होतं, त्याला एक पॉलिटिकल रिझन पण होतं की ग्रीस आणि टर्की याच्यामध्ये असलेला भूमध्य समुद्र, त्यामुळं पर्शियन लोकांचे सतत आक्रमण किंवा या ग्रीसबरोबर सतत युद्ध चालायची. तर पर्शियाबरोबरच्या एका मोठ्या विजयानंतर तो विजय साजरा करण्यासाठी किंवा आम्ही किती बलाढ्य आहोत, आम्ही किती पॉवरफुल आहोत हे दाखवण्यासाठी हे मंदिर बांधण्याची योजना पार्सिकलनं समोर मांडली. आता ग्रीस हे त्या काळी राजाच्या अंडर नव्हतं. ग्रीसमध्ये पहिल्यापासूनच लोकशाही होती. आहे की नाही गंमत? ख्रिस्तपूर्व काळी पण तिथं लोकशाही होती. त्यामुळं पार्सिकलला असेंब्ली समोर या मंदिराचं एक प्रपोजल मांडावं लागलं आणि त्यांचं परमिशन पण घ्यावी लागली. एवढा मोठं खर्चिक प्रपोजल असून पण त्याला मान्यता मिळाली, कारण शेवटी तुमचा देश लई भारी आहे हे कसं सांगणार तुम्ही? पण हे पार्थिनॉन जे बांधायचं होतं त्यासाठी पार्सिकलला असं होतं की खरोखरच मला हे मंदिर एकदम युनिक बांधायचंय, असं जगात दुसरीकडं मंदिर असताच कामा नये. आणि म्हणून त्यानं स्कल्प्टर, त्यांचा शिल्पकार, त्या काळातला खूप फेमस शिल्पकार फिडिस याला आमंत्रित केलं. फिडिसनं ऑलिम्पियामध्ये झियूस या देवाचे एक मोठं मंदिर बांधलेलं होतं, त्या काळात डिझाईन केलं होतं, जे एन्शंट वंडर ऑफ the वर्ल्डमध्ये त्याचं सहभाग आहे. म्हणून फिडिसला बोलवलं आणि फिडिस आणि त्याच्याबरोबर अजून दोन आर्किटेक्ट्स यांनी या मंदिराची संकल्पना उभारली. तर सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं जे संकल्पना आहे या ह्याची, ती सगळ्या आर्किटेक्ट्सना त्यांचं माइंड ओपन करणारी आहे, म्हणजे नवीन विचारांना चालना देणारी आहे. तर ह्या मंदिराची जी संकल्पना होती ती आधारित आहे ऑप्टिकल इल्युजनवर. म्हणजे काय की आपल्या डोळ्यांना एखादी बिल्डिंग कशी दिसते, जर दुरून बघितलं तर आतमध्ये निमुळती होत जाताना किंवा खालून बघितलं तर वरती निमुळती होत जाताना. याचं कारण असतं ते म्हणजे आपल्या डोळ्याची रचना. याचा अभ्यास ग्रीक लोकांनी एकदम डिटेलमध्ये केला होता आणि त्यांचं असं त्यांची अशी कल्पना होती की हे जे पार्थिनॉन आहे हे त्यांच्या अथिना देवीचं मंदिर आहे आणि ते परफेक्टच दिसलं पाहिजे, मग ते कुठल्याही अँगलनं बघितलं तरी. आणि ते परफेक्ट दिसण्यासाठी त्याच्यामध्ये छोटी छोटी इम्परफेक्शन्स ॲड केली पाहिजेत. पण म्हणून काहीही नाही हं, त्यांनी त्याचे कॅल्क्युलेशन्स केली, आपल्या डोळ्यांना कुठला अँगल किती अंतरावरून कसा दिसतो, आणि त्यांनी ते छोटे छोटे इम्परफेक्शन्स त्याच्यामध्ये ॲड केले. म्हणजे काय केलं की त्यांनी जे कॉलम्स उभारले होते ते थोडेसे आतमध्ये झुकणारे बांधले. ते जे कॉलम्स आहेत त्या कुठल्याही दोन कॉलममधलं अंतर हे सेम नाही आहे. एवढंच काय तर जमीन आणि रूफ ही पण स्ट्रेट नाही आहे, तर ती थोडीशी कॉन्व्हेक्स आहे, म्हणजे मध्यभागी थोडीशी फुगीर अशी बांधली. असे अगदी छोटे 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 त्यांनी त्याच्यामध्ये इम्परफे इम्परफेक्शन्स ॲड केले आणि पार्थिनॉनचा नकाशा तयार केला आणि त्याच्याप्रमाणे ते बांधलं सुद्धा. तर हे कितपत सक्सेसफुल झालंय त्यांचा हा प्रयोग हे बघण्याची उत्सुकता होती मला या अक्रोपोलिसला भेट देताना.
याच्याबरोबर मला अजून पण बऱ्याच गोष्टी कळल्या. त्या म्हणजे पार्सिकलचं जे विचार होता की भन्नाट मंदिर बांधायचं, तर त्यामध्ये होतं की आपल्या मंदिरांमध्ये कसं की आपण आपल्या देवांच्या पौराणिक कथा करतो, तसंच या पार्थिनॉनमध्ये त्यांनी त्यांच्या देवतांच्या पौराणिक कथा कोरलेल्या होत्या. आणि सगळ्यात टॉपला जे होतं ते होतं पसायडॉन आणि अथिनाचा जन्म याचं एक मोठंच्या मोठं स्कल्पचर. आणि ते स्कल्पचर खूप जास्ती थ्री डी होतं, म्हणजे एखाद्याला वाटेल की ते बाहेरच येत आहे. आपले आजकालचे पिक्चर असतात तसं कसा इफेक्ट येतो आपल्याला गॉगल घातल्यावर तसं. आणि हे सगळं बांधताना त्यांना जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षाचाच कालावधी दिलेला गेला होता. हे सगळं मंदिर त्यांनी मार्बलमध्ये बांधलं, जो की मार्बल त्यांनी दहा मैलावरनं एक लाख टन मार्बल तिकडे आणला आणि त्यासाठी हजारो मजूर कामाला लागले होते. एवढी सगळी ॲम्बिशियस हे प्रोजेक्ट असताना तीस वर्षानंतर हे मंदिर बांधून तयार झालं. तिथे चाळीस फूट उंचीची अथिना देवीची मूर्ती आतमध्ये ठेवली गेली. आयव्हरी आणि तिचे दागिने सगळे सॉलिड सोन्यामध्ये असलेले दागिने, वस्त्र अशा प्रकारची ती मूर्ती होती. आणि असं म्हणतात की ग्रीक, त्या वेळचं जे ग्रीक सरकार होतं त्यांचा तिथं खजिना पण ठेवलेला होता. म्हणजे हे जे सोन्याचे अलंकार किंवा कपडे जे देवीच्या अंगावर होते त्याचा त्यांना गरज पडली तर उपयोग करता येणार होता, कारण तो त्यांच्या खजिन्याचा भाग होता. इतकं सुंदर हे parthenon दृष्ट लागण्यासारखं मंदिर तयार झालं. त्याचं पुढं काय झालं? आपण म्हणतो ना आपले वेगवेगळे जन्म असतात, या पार्थिनॉनचे पण तसेच वेगवेगळे जन्म झाले. तुम्ही म्हणाले काय सांगतेय, जन्म काय बिल्डिंगचे थोडी ना जन्म होतात. हो, त्याची पुढची कथा अशी आहे की parthenon तयार झालं आणि त्याच्यानंतर ग्रीक लोकांच्यावर रोमन लोकांनी साम्राज्य करायला सुरुवात केली. आणि रोमन लोकांनी अर्थातच तोपर्यंत ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला होता. त्यामुळं पूर्णच्या पूर्ण देश हा ख्रिश्चन धर्मीय झाला. म्हणजे आता ग्रीक देवदेवता या फक्त पुराणामध्ये, कारण की आता त्यांचं आराध्य दैवत होतं मर व्हर्जिन मेरी आणि जीसस. त्यामुळं या मंदिराला आता अथिनाचं मंदिर न ठेवता त्यांनी त्याचं रूपांतर चर्चमध्ये केलं. आणि यासाठी त्यांनी आतमध्ये काही चेंजेस केले, जसं की त्याचा एंट्रन्स चेंज केला, ईस्ट साईडला व्हर्जिन मेरीचा अल्टार लावला, आतमध्ये तिथं एका बाजूला त्यांनी एंट्रन्सला त्यांचं घंटाघर जे असतं ते ॲड केलं. जे जे स्कल्पचर्स त्यांनी लावलेले होते त्या स्कल्पचर्सना चेंज करून काही चेंज केले, काही वेगळे त्यांना वेगळं रूप देण्यात आलं आणि त्याला पूर्णपणे ख्रिश्चन ऑर्थोडॉक्स चर्चमध्ये रूपांतरित करण्यात आलं.
हे हा होता पार्थिनॉनचा दुसरा जन्म. जवळजवळ हजार वर्षानंतर रोमन साम्राज्य आणि ऑटोमन एम्पायर, म्हणजे जे टर्कीमधले एम्पायर होतं, यांच्यामध्ये खूप युद्ध सुरू झालं आणि फायनली ऑटोमन एम्पायरनी ग्रीक लोकांच्यावर, म्हणजे त्या काळच्या रोमन लोकांच्यावर कब्जा केला. आता त्यांना या चर्चचा काय उपयोग, कारण ऑटोमन एम्पायर तर मुस्लिम होते. म्हणून त्यांनी या चर्चला एका मॉस्कमध्ये म्हणजे मस्जिदीमध्ये रूपांतरित केलं. हा होता पार्थिनॉनचा तिसरा जन्म. त्यांनी त्याला मॉस्क बनवण्यासाठी आतमधला मरियाचा जो अल्टार होता तो काढून टाकला, घंटाघराच्या जागी मिनार उभारला. आतमधले जे फ्रेस्कोज होते, म्हणजे येशूच्या जन्माच्या आधारे जे पेंटिंग्स केलेली होती ती सगळी काढून टाकली आणि आतमध्ये डोम्स आणि आर्चेस असे एलिमेंट्स ॲड केले. म्हणजे अथिनाचं मंदिर आता तिसऱ्या जन्मामध्ये झालं होतं मॉस्क. पण तरी ॲटलिस्ट तिथे पूजा अर्चा म्हणजे काहीतरी प्रार्थना मंदिर तर होतं ते. दो दोनशे वर्षानंतर म्हणजे सोळाशे सत्याऐंशी साली व्हेनेशियन लोकांबरोबर, म्हणजे इटलीमधले जे लोक होते त्यांच्याबरोबर या ऑटोमन एम्पायरची खुडबुड सुरू झाली आणि अनेक वेळा त्यांचं युद्धाचंच वातावरण निर्माण निर्माण झालं. अशा वेळी शस्त्रागार आणि दारुगोळा साठवण्यासाठी त्यांनी ह्या मस्जिदेला पसंत केलं. मे बी उंचावर होतं म्हणून असेल, त्यामुळे इथं त्यांनी त्याचं शस्त्रागार बनवलं आणि दारुगोळा, खूप भला मोठा दारुगोळ्याचा साठा तिथं त्यांनी ठेवला. व्हेनेशियन सीज जेव्हा होतं, म्हणजे जेव्हा तोफेचे भडीमार चालला होता, त्या एका तोफेच्या भडीमारामध्ये ते जाऊन त्या पार्थिनांना त्या तोफेचं भडीमार लागला आणि पूर्ण दारू दारुगोळ्यामुळं मोठा स्फोट झाला. इतके वर्षाचं हे पार्थिनॉन जे अतिशय सुंदर युनिक असं मंदिर होतं, हे काही क्षणात जमीनदोस्त झालं, अक्षरशः उद्ध्वस्त झालं. त्याचं छप्पर, त्याचे कॉलम्स, त्याची स्कल्पचर्स सगळी आता कचरा झाली होती. आणि पार्थिनॉनच्या सुंदर मंदिराच्या सौंदर्याला भली मोठी दृष्ट लागली होती. युद्धाचं वातावरण, गरिबी याच्यामुळं लोकल लोकांनी सुद्धा आपल्या या हेरिटेजची काही किंमत ठेवली नाही. त्यांनी ते पडलेलं मार्बल तिथनं लुटून आणायला सुरुवात केली आणि आपली घरं बांधायला सुरुवात केली. तसंच तिथलं सोनं, ब्रॉन्झ यासारखे धातू हे पण त्यांनी तिथनं पळवून आणले आणि वापरले.
आता ऑटोमन एम्पायरचा एक ब्रिटिश अँबॅसेडर होता, त्यानं हे सगळं बघितलं. त्याला दिसलं की इतकी सुंदर अभूतपूर्व स्कल्पचर्स आहेत आणि ती अशी त्याची कुणाला काळजी नाही आहे. त्यापैकी जी चांगली स्कल्पचर्स होती त्याला तो आपल्याबरोबर ब्रिटनला घेऊन गेला. काही स्कल्पचर्स भूमध्य समुद्रामध्ये आतमध्ये डुबली गेली, ती सुद्धा त्यानं वरती काढली आणि एका मोठ्या होडीमध्ये ठेवून ती तो सगळी लंडनला घेऊन गेला. ब्रिटिश सरकारनं ही सगळी स्कल्पचर्स, कारण असं काम तर आता मिळतच नाही ना बघायला, ही सगळी स्कल्पचर्स विकत घेतली आणि लंडनच्या म्युझियममध्ये ठेवली. नंतर एकोणीसाव्या शतकामध्ये जेव्हा ग्रीसला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी ग्रीस सरकारने या स्कल्पचर्सची मागणी केली, परंतु ती आता मिळणार नाही, त्यावर त्यांचं डिस्कशन सुरू आहे. आपल्या हेरिटेजची किंमत काय होती हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा आत्ता ग्रीस सरकारनं ती स्कल्पचर्सची प्रतिकृती बनवून खाली एक अक्रोपोलिस म्युझियम म्हणून आहे, तिथं ती सगळी ठेवलेली आहेत. अतिशय सुंदर अशी ही स्कल्पचर्स आहेत आणि त्या स्कल्पचर्समधून त्या काळात काय काय गोष्टी केल्या जायच्या याचा आपल्याला रेफरन्स लागतो, आपल्याला कळतं की ते लोक कसे राहत होते, त्या लोकांच्या समजुती काय होत्या. अशी ही पार्थिनॉनची स्टोरी आहे. परंतु मला हे सगळं बघताना असं वाटलं की नुसतं आपण पार्थिनॉन बघायला जात नाही किंवा आत्ता तिथं जे कॉलमवालं जे स्ट्रक्चर आहे ते बघायला जात नाही, तर आपल्याला केवढा मोठा इतिहास आणि त्याप्रमाणे झालेले बदल यातून कळतात. तर हे जे स्कल्पचर्स आपल्याला म्युझियममध्ये दिसतात त्याच्यामध्ये मी काही गोष्टी नोटीस केल्या. त्यामध्ये ह्या स्कल्पचर्समध्ये त्यांनी असं दाखवलंय की त्या काळी जेव्हा अथिनाची पूजा होत होती किंवा ग्रीक देवतांची पूजा होत होती त्यावेळी ते लोक मिरवणूक काढायचे, जसे आपल्याकडे रथयात्रा निघते त्या प्रकारची मिरवणूक काढायचे. त्याच्यानंतर समुद्र हा सगळ्यात मोठा त्यांना लाभलेला किनारा असल्यामुळं समुद्रामध्ये जी होडी घेऊन जायचे ती होडी देवतेला ते दाखवायला घेऊन जायचे, किंवा ते शिडाचं जे कापड असायचं तर ते कापड सुद्धा देवतेच्या आशीर्वादासाठी घेऊन जायचा एक मोठा प्रोग्राम त्यांचा असायचा, सणच असायचा असं म्हणा. आपल्यासारखेच ते लोक जनावरांचे बळी द्यायचे आणि आपण जसं देवीला जाताना खण नारळ घेऊन जातो किंवा फुलं घेऊन जातो तसे ते लोक सुद्धा देवाच्या दर्शनाला जाताना काही ना काही बरोबर घेऊन जायचे. आणि ही मिरवणूक हा त्यांचा एक मोठा सण होता, त्याचं चित्रण त्यांनी त्या स्कल्पचर्सवर केलेलं आहे. आता पार्थिनॉन हे पुन्हा अंडर रिनोव्हेशन आहे, म्हणजे आपल्याला काही वर्षात पुन्हा व्यवस्थित उभारलेलं पार्थिनॉन बघायला मिळेल अशी आशा आहे.